चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
गेला भारत कुण्या गावा, कुणाला नाही कसा धावा, तुम्ही ना कोर्टात पावा, भारत रावा, गेला भारत रावा, भारत रावा, गेला भारत रावा. मंडळी, माणसं म्हणतात बाईच्या आवाजात कोकिळा असावी, असावी की नाही? पण या बायाचा आवाज ऐकून कोकिळेला बी भीती येईल ना.
होय तिकडं, म्या नाही भीत कोणाला, उगा मरशील माझ्या हातनं.
बया, पोटात तरी मारायची भाषा करू नको.
हा, हुकमावती म्हणतात मला. म्या आणि घाबरल हे कोटबीट समजा खिशात घेऊन फिरते मी. हे बघ अशी. आणि काय नसतंय ग, माणसं मारणाऱ्याला आजकाल कोर्ट एक निबंध सोडते, एक निबंध डायरेक्ट सुटका.
गप, तू तुला दांडगावा सगळीकडे करती, हित करू नको. आपण एकमेकींच्या सवती असलो तरी बी दाद नाही काय आपला. तू तर माझ्या बहिणीसारखी आहेस की.
बहीण, अहो हिला बहीण मानलं तर म्हणजे खाण्यापिण्याचे वांदे होतात ना, त्यापेक्षा तू सवतच बरी. मी तर माझ्या राजबिंड्या देखण्या नवऱ्याला शोधती आहे.
कुठं राहिला माझा सिंगम? जपावर उठे, जपावर उठे, जपावर उठे, आले सिंगम. सिंगम.
ओ भारतराव, थांबा, घाबरता कशाला? मी आहे ना आता इथं तुमचा न्यायाधीश.
माय लॉर्ड आब्या, जरा वेळ थांब, माझ्या दोन बायका तुला प्रचिती आणून देताल तू कोण आहेस ते.
अव का म्हणे तुम्ही खटला भरवला आमच्या विरोधात?
हो, त्यांचं म्हणणं आहे का तुम्ही दोघींनी घरात नुसता धिंगाणा घातलाय, नवरा कुणाचा म्हणून भांडत बसता. मंडळी, त्या श्रीकृष्णाला सोळा हजार बायका होत्या, त्याच्यातली एक नाही भांडली का? तुम्ही दोघी या झिंगऱ्यासाठी भांडता.
मी नाही भांडत हो. हा झिंगरा नवरा माझा हाय माहित आहे मला, पण माझ्या भोळेपणाचा फायदा घेते ही हुकमावती.
मी मी फायदा घेते? अव
बघा असा दांडगावा करती नवऱ्यावर.
आहा आहा, मी दांडगाव करते बाई. अहो घरात माझ्या एकटीचा शब्द चालतो, हे बघवत नाही हिला.
अहो पण घर एकीच्या शब्दावर चालत नाही ना देवी हुकमावती.
का नाही चालणार बाबूराव?
अ, आबुराव.
हा काय ते मला सांगा मंडळी, ऐका, कुणीतरी एकाने निर्णय घ्यायला नको का की बया उगा दिराला विचार, सासऱ्याला विचार, सासूला विचार, अख्ख्या घरादाराची मत घेत बसती. अशी कुठं घर चालतंय का?
हा, म्हणजे हिचं म्हणणं आहे नाचू गाऊ उडू आपल्या छंदे, आपल्या छंदे.
काय लावलंय?
अहो हिच्या राज्यात कोणाला बोलायची सोय नाही. सासरा बोलायला गेला तर जेवण बंद करती बया. आठ दिवस आठ दिवस शिळ्या भाकऱ्या घातल्या हो. इनिमा करावा लागला तेव्हा कुठं मोकळं झालं.
म्हणजे
आब्या, पोट साफ झालं म्हाताऱ्याचं असं म्हणायचं तिला.
अजून ऐका, दिराला हिनं सांगून ठेवले, जास्त बोलला तर दातच घशात घालीन.
ओ
हा, एक्झॅक्ट त्यांचं तोंड होतं हिला बघून. आणि भाऊजया भाऊजया तर हिच्यासाठी सतरंजा हात करतात. म्हणजे हिचं असं आहे, हिनं काय करायचं, पण सगळ्यांनी मात्र हिचंच ऐकायचं, हिचंच ऐकायचं.
नाही, बहुमत ना माझ्या बाजूनी, मग माझंच ऐकायचं. तुम्ही दोघं इकडे या.
कशाला?
मी म्हणते की घर समध्यांच्या म्हणण्याप्रमाणे चाललं पाहिजे. अहो पण सगळेजण माझ्या बाजूने असताना माझ्याप्रमाणे घर चाललं तर काय बिघडलं?
कशाचं काय? अहो आमचा सासरा घरचा मोठा, पण दिसभर देशी मारून हिंडारत असते. फोनचा नाद मरणाचा. अहो घरचा किराणा संपला तर मी फोनला चिटकून बसते म्हातारं. रम्मी खेळते रम्मी. असला कसला कृषी शेतकरी शेतकरी.
अभ्या शेप आहे आपण.
थोडक्यात वाचतं रे. तर मान मंडळी, माननीय कोर्टाच्या अभ्यासावरून असं लक्षात आलंय की देवी हुकमावतींना वाटतं घर त्यांच्या एकटीच्या म्हणण्यावर चालावं, राणी लोकसंगतीबाईंना वाटतं घर सगळ्यांच्या म्हणण्यावर चालावं. भारतराव, तुमचा काहीतरी स्टँड घ्या ना याच्यावर.
अभ्या वय तिकडं. मला काहीच कळत नाही, कारण मी शिकलोच नाही. माझं मन देवाच्या भक्तीत रंगत. देवा माझे मन भक्तीत या रंगले, माझे मन भक्तीत या रंगले. माय लॉर्ड अभ्या, मला वाटतं सगळी चारित्र्यवान असेल, पण आपल्या आजूबाजूच्या बायका, पोरं, महापुरुष, पुरुष कोणच शेप नाही.
बर.
त्याच्यामुळे मी ठरवलंय काय बघायचं नाही, बोलायचं नाही, ऐकायचं बी नाही. गांधीजींवर नाही, गांधीजींच्या तीन माकडांवर प्रेम करायचं.
भारतराव, पण ह्या सगळ्यातून सोडवण्यासाठी तुम्हाला कोणी आलं नव्हतं का?
होतंय लहान वयात थोरले पण गाजून गेला.
कोण ते हो?
सांगतो, अन देशासाठी परवन केली कुणाची, आठवण येते शक कर त्याच्या गुणाची.
देशासाठी परवान केली कुणाची, आठवण येते शककर्त्याच्या गुणाची.
अन जिद्दीनं लढला किती रवाळा, वैराला दाविला खंबीरपणा.
वैराला दावीला खंबीरपणा, वैराला दावीला खंबीरपणा.
अन पाठवण केली साडी चोळी देऊन बर का,
कुणाची?
वा
अन पाठवण केली सुभेदाराच्या सुनेची, आठवण येते शक कर त्याच्या गुणाची.
आठवण केली सुभेदाराच्या सुनेची, आठवण येते शककर्त्याच्या गुणाची.
भारतराव, अशा थोर महापुरुषाची तुम्ही एखादी आठवण नाही का ठेवली?
बांधला होता पुतळा पण पाडला नाही.
हो, प्रत्येक वेळी असं एकीकडे बोट दाखवून नाही जमायचं. तुम्हाला खटला मिटवायचा असेल तर कोणाची तरी एकीची बाजू घ्यावी लागेल.
मग तशी तर मला माझी लोकसंगती.
ए रूपाची खान, दिसती छान, नाकात छान, नजरेला बाण, तीर कमान, बाजूनी चक्रा, चक्रा, नकरा, चक्रा, चक्रा, योजनाबाई, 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 योजनाबाई.
Oh my God, who is this diva?
मी योजनाबाई. शू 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 ग, मला बघितलं की भारतराव सगळं विसरतात. हे असे
भारतराव, घरात दोन बायका असताना ही तिसरी कशाला आणली?
आब्या, गांधीजींची तीन माकडं, एक दोन आणि तीन. चुकलो चुकलो, पण काय करू आब्या, ह्या सगळ्या धिंगाण्यात माझी योजना मला जरा सुखात ठेवती. माय आब्या, तुला नाही कळायचं, हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
लाज वाटते का तुम्हाला? आम्ही बायका असताना असं बोलता.
अ, ते जाऊ द्या, इथं आमच्या नशिबात एक नाही, तुम्ही खुशाल तीन तीन घेऊन फिरताय.
हा, म्हणूनच तर आपला भारत मागासलाय.
आबा
भारत हो आमचा दादला.
माय लॉर्ड आब्या, आता मला सांग मी काय करू?
भारतराव, शिक्षण हे वाघिणीचं दूध असते. तुम्ही जर ते पेले असते तर तुम्हाला हे सगळं कळालं असतं.
बर, गेलो होतो फॉर्म भरायला, पण फी ऐकून रिटर्न आलो.
म्हणजे
अव गुंठे पाटील आहेत ते, नो आरक्षण, ओनली जातीपुरता शिक्षण.
हो दिलं की आत्ताच.
आब्या, दिलं नाही, घेतलंय, उपाशी राहून मिळवलं आब्या.
हो भारतराव, मला नाही वाटत तुमचा खटला माझ्या कोर्टात मिटला. हा
तुमच्या कोर्टात मिटणार नाही मग जज कुणी केलं तुम्हाला?
पेपर फुटला होता.
हा?
हो, तुम्हाला सांगितलं ना पुढच्या तारखेला बघू काय करायचं ते.
आधीच माझी अवस्था लय बेकार आहे हो. आजकाल माझ्या बाजूला जे पण बोलते डायरेक्ट आत जाते, माहित नाही हो तुम्हाला.
हा, जय बजरंगबली.
म्याच आत टाकते त्यांना खोलीत. दोन दिवस कोंडून ठेवले की नाही बरोबर ठाण्यावर येतात. ईडी जनता कुठली.
हो, कोर्टात न्याय देवतेसमोर असं बोलतो वय.
अहो हातात तलवार आली आणि डोळ्यावरची पट्टी गेली तरी मी तिला दिसतंय कुठं.
हो दाखवा.
कसे उद्योग चालू आहेत बघा.
मी काय म्हणतो, तुम्ही दोघी एकमेकीच्या हातात हात घालून नाही का चालू शकत?
आम्ही आम्ही हातात हात घालून चाललो तर घरचा पाकिस्तान व्हायला.
आम्ही हातात हात घालून चाललो तर घरचा पाकिस्तान होईल ना. घर मालक एकीकडं.
घरातली जनता एकीकडं.
पाकडे कुठले?
ओ my gosh, तुमच्यापेक्षा तर मी बरी.
I know right?
अहो प्लीज या.
Okay.
ऐका, हुकमावतीन लोकसंगती दोघी नको झाल्या ग. हुकमावतीन लोकसंगती दोघी नको झाल्या ग. घरात आली योजना बाई, सगळ्या शंका सुटल्या ग. धी धी रे धी.
ए माझ्या भारता, ए माझा राजा, ए माझ्या भारता, ए माझा राजा.
ओ भारत, माझा भारत बदलत आहे, माझ्या मागे येत आहे. माझा भारत बदलत आहे, माझ्या मागे येत. माझा भारत बदलत आहे, माझ्या मागे येत आहे. ए बाया गप, हे फक्त तुला कामापुरतं वापरतात एवढं ध्यानात ठेव. आय कामापुरती येते पण मीच बदल घडवते. भारत रावण.
काय लावलंय? कोर्टाची काय मर्यादा बिर्यादा आहे का नाही? पण आता मंडळी, कोर्टात खटला आला म्हणजे काहीतरी निकाल द्यावा लागेल. भारतराव इकडे या, तो पदर सोडा, इकडे या. कोर्टाचं म्हणणं नीट ऐकून घ्या. घरातल्या सगळ्यांना एकत्र करा, त्यांचा विचार घ्या, त्यांचं मतदान घ्या आणि जी नको तिला घरातून बाहेर काढा.
बर बर बर.
त्यात पण घोटाळा करायला ही.
मग बॅलेट पेपरवर घेऊ.
आब्या, सगळं बोलतो काय?
आय, मी आले नाही का घराच्या बाहेर? कोणी मला हात तर लावून दाखवा ना, एकेकाची मोठीच पिरगाडी तर नावाची हुकमावती नाही. आणि तसं बी कोर्टात माझ्या संघ आहे.
असं कसं संघ आहे?
हा
अहो, मला घर नीट चालवता येतो, माझा काय नाही ऐक.
बघितलं मंडळी, काय काय खटले कोर्टात मिटू शकत नाहीत, कारण की त्यासाठी घरातला मोठा माणूस शाणा लागतो. हे आमच्या घरातले मोठे मेंबर योजनाबाई दिसल्या की त्यांचा पदर तोंडात घेऊन असं पळत सुटतात. मग घराला खरंच गरज कोणाची आहे हे विसरून जातात. मग वर्षानुवर्ष दशकानुदशक हुकमावती लोकसंगती बसतात भांडत, आणि त्यात मोठी ठरते ती म्हणजे हुकमावती. कारण मंडळी, ज्याच्या हातात भत्ता तो चालवणाऱ्या देशाची,
हो अहो शेठ खेळा.
आवश्यक
हा सॉरी, तो चालवणाऱ्या घराची सत्ता. रंगपंढरी पुणे सविनय सादर करत होतो. गेला भारत कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा.
किम जॉंग आणि किम जॉंग कोर्टातच बाहेर गाडी.
अन पाठवण केली सुभेदाराच्या सुनेची, आठवण येते शक कर त्याच्या गुणाची.